लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता कला ज्या हॉटेलमध्ये नैना आणि राहुल थांबलेले असतात तिथे अद्वैतच्या साथीने पोहोचून त्यांच्याकडून आता खूप मोठा पुरावा म्हणजेच C C T V footage मिळवणार असते. तर इकडे आता भर साखरपुड्यात जेव्हा नैना चक्कर येऊन पडते त्याचवेळी खरेंना मोठा धक्का बसणार असतो, कारण नैना प्रेग्नेंट असते. तर काजूच्या मदतीमुळे कलाला एवढं तरी सत्य समजलेलं असतं की नैनाला राहुल ज्या ठिकाणी पळवून गेले घेऊन गेलेला असतो ते म्हणजे हॉटेल रॉयल, आणि त्याचे मिळालेल्या व्हिजिटिंग कार्डमुळे आता कला एका मिनिटात बाजी पलटवणार असते आणि अखेर नीच राहुलचा चांदेकरांसमोर पर्दाफाश करण्यासाठी कला दोन पुराव्यांचा धमाकासुद्धा करणार असते. तर कला आता ते C C T V footage कसं मिळवणार व त्यानंतर खरेंच्या घरी जेव्हा मोठा बॉम्ब फुटणार तो म्हणजे नैना प्रेग्नंट असल्याचा, त्यावेळी संगीता पुढे काय ॲक्शन घेणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कलाने अद्वैतला एका गोष्टीची गळ घातलेली असते, ती म्हणजे आपण जाऊन राहुलच्या रूमची झडती घेऊया आणि तिथे नक्कीच राहुलच्या हातून एखादा तरी पुरावा सुटलाच असेल. त्यामुळे अद्वैत आणि कला जेव्हा राहुलच्या रूमची झडती घेतात त्याचवेळी राहुल त्या दोघांनाही रंगेहात पकडतो व त्यानंतर अद्वैत कलावरती खूपच चिडलेला असतो, कारण त्याला वाटत असतं की आपण आपल्या भावाच्या नजरेतून कायमचे उतरलो आहोत. परंतु इकडे कलाने हिंमत अजिबातच हरलेली नसते. कलाला कोणत्याही परिस्थितीत पुरावे गोळा करून नीच राहुलचा पर्दाफाश करायचा असतो व ज्या ज्या मुलींना राहुलने फसवलेलं असतं त्या सर्व मुलींना न्याय मिळवून द्यायचा असतो. तर काजूमुळे कलाच्या हातात खूप मोठा पुरावा लागलेला असतो, तो म्हणजे रॉयल हॉटेलचं व्हिजिटिंग कार्ड, आणि त्याच एका पुराव्यामुळे आता कला एका सेकंदात बाजी पलटवणार असते. तर दुसऱ्या दिवशी आता साखरपुड्याची लगबग सुरू झालेली असते. हळूहळू पाहुणे मंडळी चांदेकरांच्या घरी यायला सुद्धा सुरुवात झालेली असते, परंतु कलाला संधी हवी असते ती म्हणजे कधी एकदा ती पुरावे गोळा करून आणते आणि साखरपुड्यातच चांदेकरांसमोर राहुलचा पर्दाफाश करते. कारण राहुल आता राधाची सुद्धा फसवणूक करत असतो आणि राधाच्या बाबतीत ही नैनासोबत जे घडलं आहे ते कलाला घडू द्यायचं नसतं. तर कला आता अद्वैतला बोलण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु अद्वैतच्या मागे सतत कामे असल्यामुळे कला आणि अद्वैतचं फारसं बोलणंच होत नाही. त्यामुळे कला मनामध्ये विचार करते की अद्वैत जरी सोबत नसला तरी काय झालं, मी त्या हॉटेलवरती जाऊन जे C C T V footage आहे ते मिळवून चांदेकरांसमोर एकदा दाखवलं तर चांदेकरांचा त्या गोष्टीवरती त्या पुराव्यांवरती विश्वास बसेलच आणि त्यानंतर ते राहुलला बरोबर त्याच्या गुन्ह्यांची शिक्षासुद्धा देतील. त्यामुळे कला आता स्वतः एकटीच खूप मोठं पाऊल उचलते आणि डायरेक्ट जाते ते रॉयल हॉटेलमध्ये.
तर इकडे खरेंच्या घरी नैना आता स्वतःच्या मनावरती दगड ठेवून तो साखरपुडा आणि लग्न करण्यासाठी सुद्धा तयार झालेली असते. तर जेव्हा खरेंच्या घरी आता साखरपुड्याला सुरुवात होते व त्यानंतर सर्व काही विधिवत झाल्यानंतर जेव्हा नैना अंगठी घालणार हातामध्ये मुल मुलाच्या, त्याचवेळी नैनाला अचानकपणे चक्कर आलेली असते आणि त्यानंतर घरातील सर्वच जण खूप घाबरलेले असतात. तर त्यावेळी आता सौरभ डॉक्टर असतो आणि तो स्वतः जेव्हा नैनाला चेक करतो त्याचवेळी खरेंच्या समोर खूप मोठ्या सत्याचा उलगडा होतो की नैना प्रेग्नेंट आहे. तेव्हा खरेंना मोठा धक्का बसलेला असतो. तर तिकडे कला आता रॉयल हॉटेलमध्ये पोहोचलेली असते व ती ज्या दिवशी अद्वैत आणि तिचं लग्न झालं त्या दिवशीची C C T V footage मॅनेजरकडे मागत असते, परंतु तो मॅनेजर आता C C T V footage देण्यासाठी नकार देतो. तेव्हा आता कलाकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो, त्यामुळे कला डायरेक्ट कॉल करते ती अद्वैतला आणि अद्वैतला सांगते की काही झालं तर तू त्या मॅनेजरशी बोल, कारण तुझ्या नावामुळे आणि तुझ्या ओळखीमुळे आपण तो पुरावा मिळवू शकतो. तर त्यानंतर अद्वैत हॉटेलच्या मॅनेजरशी बोलतो आणि त्यांना सांगतो की मी अद्वैत चांदेकर आहे आणि जी तुमच्याकडे आली आहे C C T V footage मागण्यासाठी ती माझी पत्नी कला चांदेकर आहे. अद्वैतचं नाव ऐकता क्षणी आता तो मॅनेजर कलाला ते पुरावे द्यायला तयार झालेला असतो. तर कला आता अद्वैत आणि तिचं लग्न झाल्याची डेट सांगते. तेव्हा मॅनेजर ते पुरावे सर्व काही C C T V footage check करतो व त्यामध्ये कलाला हे स्पष्ट दिसतं की तिथे अद्वैत त्याला जे खोटं वाटत असतं नेमकं तेच घडलेलं असतं, कारण खरोखरच राहुलने नैनाला पळवून आणलेलं असतं आणि तोच खूप मोठा पुरावा कलाच्या हाती लागलेला असतो आणि हे सर्व काही सार्थकी लागलेलं असतं ते फक्त आणि फक्त अद्वैतमुळे आणि अद्वैतने कलावरती ठेवलेल्या विश्वासामुळे. तर इकडे आता संगीता नैनावरती खूपच चिडलेली असते व दिनकर सुद्धा. तर संगीता म्हणायला लागते की तुमची तू आमची तर सर्व इज्जत धुळीला मिळवलीस, एक तर लग्नातून पळून गेलीस ते गेलीस व त्याबरोबर आम्हाला खोटं पण सांगितलं की तू तुझ्या मैत्रिणीच्या घरी गेली होती, परंतु असं काहीही घडलेलं नाहीये. तू नक्कीच आमच्यापासून खूप मोठ्या गोष्टी लपवल्या आहेत नैने, तू आत्ताच्या आत्ता जे काही घडलं होतं ते मला सांगणार आहेस. त्यावेळी आता नैनाकडे नाईलाज होतो आणि नैना सांगायला लागते की ज्या दिवशी मी लग्नातून पळून गेले होते तिथे मला पळवून घेऊन जाणारा दुसरा तिसरा कोणी नसून राहुल चांदेकर होता. जेव्हा नैनाने तिथे खूप मोठं सत्य जे आतापर्यंत तिने दाबून ठेवलेलं असतं ते बाहेर पडतं, त्याचवेळी संगीताचा खूपच संताप झालेला असतो, कारण खूप सारे प्रयत्नानंतर आता नैनाची लग्न करण्यासाठी एक मुलगा तयार झालेला असतो, परंतु नैनाच्या एका मूर्खपणामुळे सर्व संगीताच्या मेहनतीवरती पाणी फेरलेलं असतं व त्यातून नैनाने खरेंची इज्जतसुद्धा धुळीला मिळवलेली असते. तर इकडे आता राहुल मात्र थाटामाटात आणि आनंदाने राधाशी साखरपुडा करण्यासाठी उभा राहिलेला असतो. तर तो करोडपती होण्याची स्वप्न पाहत असतो, कारण आता आयती संधी चालून आलेली असते. राधा खूप मोठ्या बिझनेसमॅनची मुलगी असते आणि तीही एकुलती एक. जर राधासोबत त्याचं लग्न झालं तर आपोआपच सर्व बिझनेस राहुलच्या हाती येणार असतो. तर हे सर्व काही प्लॅनिंग रचलेलं असतं रोहिणीने, परंतु रोहिणीच्या सर्व स्वप्नावर पाणी फेरणार असतं त्यावेळी, कारण कलाला ऑलरेडी राहुलच्या विरोधात पुरावे मिळालेले असतात. तर कलाला जेव्हा पुरावे मिळालेले असतात C T C C T V footage, त्याचवेळी कला स्वतःशीच म्हणायला लागते की आता मला हे जरी पुरावे मिळालेले असले तरीसुद्धा मला अजून दोन पुरावे हाती घ्यायला लागतील, ते म्हणजे नैनाताई आणि श्रुती, कारण या दोन्ही मुलींना राहुलने फसवलं आहे प्रेमाचं नाटक करून आणि खोटी स्वप्न दाखवून. त्यामुळे कला जेव्हा खरेंच्या घरी येते तेव्हा तिथे सर्वच काही अस्ताव्यस्त झालेलं असतं आणि संगीतासुद्धा रडत असते. तर कलाला मोठा धक्काच बसतो आणि कला विचारते की अचानक काय झालं आहे तुम्हाला? तेव्हा संगीता म्हणायला लागते की कले, जे विचारायचं आहे ना ते या नैनीला विचार, ती कुठे तोंड काळं करून आली आहे ना ते हिलाच विचार. तेव्हा कलाला काहीच समजत नसतं. तर काजूला म्हणायला लागते की गुंड्या काय झालं आहे, नक्की काय झालं आहे ते मला कोणी सांगणार आहे की नाही? तुम्ही सर्वच जण कोड्यात बोलत आहात आणि तुम्ही रडत सुद्धा आहात. त्याचवेळी काजू सांगायला लागते की कलाताई नैनाताई प्रेग्नेंट आहे. तेव्हा कलाच्या पायाखालची जमीनच सरकते. तर कला आता सरळ सरळ राहुलचं नाव घेत नैनाला म्हणायला लागते की तुला फसवणारा दुसरा तिसरा कोणी नसून राहुलच आहे ना नैनाताई. तेव्हा आता नैना मान खाली घालून उभी असते. तर कला नैनाला म्हणत असते की हे बघ नैनाताई, आत्ता जे काही घडलं आहे ना ते तुझ्याकडून झालेली मोठी चूक आहे, परंतु आत्ताच ही जर चूक तू सुधारली नाहीस तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसेल आणि जेव्हा तुझ्या ही गोष्ट लक्षात येईल ना तेव्हा तुझ्या हातून वेळसुद्धा निघून गेलेली असते. तेव्हा कला सांगते की राहुल साखरपुडा करतोय आणि काही दिवसानंतर त्याचं लग्नसुद्धा होईल, तो त्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये खूप पुढे निघून जाईल, परंतु आपल्याकडे हा शेवटचा चान्स आहे नैनाताई. हे बघ, तू आता जे काही झालं आहे ना ते सर्व काही विसरून जा, परंतु तुला आता माझ्यासोबत चांदेकरांच्या घरी यावं लागेल आणि जेवढं काही घडलं आहे ते सर्व काही सांगावं लागेल. तुला माहिती आहे का, अद्वैतने सुद्धा या सर्व प्रकरणामध्ये माझी साथ दिली आहे आणि जर तू आत्ता माझ्यासोबत आली तर आपण मिळून राहुलचा पर्दाफाश करू शकतो.
तर आता नैना खाली मान घालून उभी असते आणि ती म्हणायला लागते, परंतु मी तर माझ्या आईबापांची इज्जत धुळीला मिळवली आहे, मला असं काही होईल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. मी खरंच खूप घाबरले होते कला, कारण जर ही गोष्ट घरातील सर्वांना समजली असती तर. तेव्हा काजू चिडलेली असते आणि ती नैनाला म्हणायला लागते की तर काय ताई, आता ही समजलीच आहे ना, आणि आता आम्ही काय करू शकतो? जर लवकरात लवकर हे प्रकरण तू आमच्या सर्वांसमोर आणलं असतं ना तर तेव्हाच आम्ही काहीतरी करू शकलो असतो, परंतु आता वेळ निघून गेली आहे. तेव्हा कला म्हणते की वेळ निघून नाही गेली आहे गुंड्या, आज राहुलचा साखरपुडा होणार आहे आणि आज जर आपण चांदेकरांसमोर जर सर्व काही खरं सत्य आणलं तर मग आपण राहुलचा साखरपुडाही मोडू शकतो आणि त्यानंतर नैनाची जी काही फसवणूक केली आहे ना राहुलने, त्याची शिक्षासुद्धा त्याला मिळू शकते. परंतु नैनाताई, तुला आत्ता थोडी हिंमत दाखवावी लागेल अगं. जर तू माझ्यासोबत आत्ता आलीस ना तर तर मला सर्व काही पुरावे दाखवणं आणि त्यानंतर चांदेकरांसमोर राहुलच्या खोट्या नाटकाचा पर्दाफाश करणं सोपं होऊन जाईल. तेव्हा संगीता म्हणते नैनाला की आतापर्यंत तुझ्या हजार चुका मी पोटात घातल्या आहेत, परंतु आता कला जी म्हणते आहे ती ऐक. मला असं वाटतं की तू आत्ताच्या आत्ता कलासोबत चांदेकरांच्या घरी गेलेलंच बरं आहे, कारण जर कला जर लवकरात लवकर काही करू शकत असेल तर आपली इज्जत धुळीला मिळण्यापासून वाचू शकते आणि चांदेकरांच्या हे सुद्धा लक्षात येईल की आपण सर्वांनी मिळून त्यांची खोटी फसवणूक नाही केली आहे. खरं तर त्यांच्यातल्याच एका व्यक्तीने आपली खूप मोठी फसवणूक केली आहे आणि हे सर्व काही घडलं आहे ना ते फक्त आणि फक्त राहुलमुळे. तर आता संगीताने सुद्धा नैनाला जाण्याची परमिशन दिलेली असते. तर कला आता दोन पुराव्यांच्या मदतीने व अद्वैतच्या साथीने चांदेकरांसमोर राहुलच्या खोटेपणाचा पर्दाफाश करत त्याला त्याच्या गुन्ह्यांची शिक्षा मिळवून देणार असते. परंतु आता नैना आणि राहुलचं सत्य जेव्हा चांदेकरांसमोर येईल तेव्हा आबा स्वतःहून आता नैनाचं लग्न राहुलशी लावून देतील का, हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.